पाण्याचा थेंब अनमोल ठेवा, साठवलेल्या ठेंबातच जीवन असतं रेवा. थेंब जपला की जीवन भरतं. जलसंधारण म्हणजे भविष्य घडवतं, भविष्य घडवतं. नमस्कार, मी समृद्धी आज इथे उभी आहे तो असा एक विषय घेऊन जो फक्त शालेय विषय नाही तर भविष्यासाठीचा श्वास असणारा विषय आहे. तो विषय आहे जलसंधारणाचे महत्त्व. पाण्याचे अस्तित्व म्हणजेच मनुष्याचे मूळ अस्तित्व. मनुष्य जन्माला येतो, परंतु तो जगण्यासाठी त्याला जे आवश्यक असतं ते म्हणजे पाणी. जिथे पाणी आहे तिथे शेती आहे, जिथे शेती आहे तिथे अन्न आहे आणि जिथे अन्न आहे तिथेच जीवन आहे. परंतु आपलं दुर्दैव हे की आपण हे सर्व जाणून देखील पाण्याचा अपव्यय करतच आलेलो आहोत. आजही कित्येक गावं उन्हाळ्यामध्ये टँकरवर जगतात. पाण्याच्या शोधात किलोमीटरभर चालणाऱ्या स्त्रिया, कोरड्या विहिरी, दुष्काळग्रस्त शेतकरी हे सगळं दृश्य कोणालाही नवीन नाही. परंतु हे सगळं का? कारण कारण आपण पावसाचं पाणी कधी साठवलंच नाही, जलसंधारणाकडे दुर्लक्ष केलं. आता आपल्याला प्रश्न पडतो, जलसंधारण म्हणजे नेमकं काय? तर पावसाचं पाणी जमिनीमध्ये मुरवणं, वाहत चाललेलं पाणी अडवणं, नद्या नाल्यांमध्ये पाणी टिकवणं याला जलसंधारण म्हणतात. या हे केल्याने काय होते बरे? तर जमिनीखालचं पाणी वाढतं, शेतीला बहर येतो आणि आणि गावचं गाव स्वयंपूर्ण होतं. थेंब थेंब जपला की रान हसते, दुष्काळालाही मग तोंड फसते. जलसंधारणाच्या शक्तीने बघा रेताड मातीही हिरवी दिसते, हिरवी दिसते. आज लातूर, जालना, सोलापूर यांसारख्या भागांमध्ये जलसंधारणाचे प्रयोग केले गेले आहेत आणि ते यशस्वी देखील झाले आहेत. आता तेथील कोरडवाहू शेतकरी भरघोस उत्पादन घेत आहेत. आपण विद्यार्थ्यांनी नेमकं करायचं तरी काय? तर आपल्या घरामध्ये नळ चालू ठेवून पाणी वाया घालवायचं नाही. रेन water हार्वेस्टिंग या उपक्रमाबाबत मोठ्यांना सांगायचं, पाण्याचा हिशोब ठेवायचा, आपल्या घरामध्ये, सोसायटीमध्ये जल दिवस साजरे करायचे, सृजनशील उपाय शोधायचे ज्यामधून पाण्याचा अपव्यय कधीच होणार नाही. झाडा पाण्या वाचून झाडं नाहीत, झाडा वाचून सावली नाही, सावलीशिवाय शांती नाही आणि शांतीशिवाय जीवनही नाही. जशी पानं व्हावी तशी धरती, ओलाव्याने यावी सर्वत्र भरती. थेंब थेंब जपला की संजीवनी दिसते, जल हे जीवन ही जाण ठेवते, ही जाण ठेवते. आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे जी आहे विदर्भातील गवळीवाडी या गावामधील. त्या गावामध्ये गणा नावाचा मुलगा त्याच्या आई म्हणजेच लक्ष्मीबाई सोबत राहायचा. ते गाव खूप जास्त दुष्काळग्रस्त होतं. तिथे पिण्यासाठी देखील पाणी नव्हतं. गण्याची आई तिच्याकडे फक्त एकच हंडा होता. ती तो हंडा घ्यायची आणि किलोमीटरभर जाऊन गण्यासाठी पाणी घेऊन यायची, गण्याला पिण्यासाठी पाणी द्यायची. तेव्हा गण्या विचारायचा, आई तू का पाणी पित नाहीस? तेव्हा त्याची आई हसत म्हणायची, जर मी पाणी पिलं तर तुला काहीच उरणार नाही. असेच दिवस जात होते. उन्हाळा वाढत होता आणि अचानक लक्ष्मीबाई आजारी पडली. गण्या धावत पळत आपल्या गावात डॉक्टरांकडे गेला आणि त्यांना घेऊन आला. डॉक्टरांनी एकच गोष्ट सांगितली, जर हिला वाचवायचं असेल तर हिला स्वच्छ पिण्याचं पाणी द्यावं लागेल. गण्या खूप जास्त रडला. त्याने घरातील एकुलता एक हंडा उचलला आणि पाण्याच्या शोधात या गावातून त्या गावामध्ये तासन तास तो फिरत राहिला. त्याला कुठेही पाण्याचा स्रोत सापडला नाही. शेवटी त्याला एक जुनी विहीर दिसली. तिथे तो गेला. त्याने पाहिले तर त्याच्यामध्ये पाणी होते. त्याने उत्सुकतेने पाणी घेतले आणि उत्सुकतेने तो निघाला. अर्ध्या रस्त्यामध्ये गेल्यानंतर त्याचा अचानक पाय अडखळला आणि सर्व पाणी सांडून गेले. तो खूप जास्त रडला. शेवटी त्याने हंडा घेतला आणि तो रडत रडत घराकडे गेला. घराकडे जाईपर्यंत त्या हंड्यामध्ये फक्त एकच घोट पाणी राहिले होते. तो शेवटचा घोट त्याने त्याच्या आईला दिला. तिने तो पिला आणि त्याने तिने गण्याचा हात पकडला. ती म्हणाली, गण्या, आता पुढच्या पिढीला पाण्यावाचून जाऊ देऊ नकोस. आणि तिचा हात थंड झाला. त्या दिवसापासून गण्याने ठरवले, आपण पाण्याचा एकही थेंब वाया घालवायचा नाही. आणि त्याने ते करूनही दाखवले. गावातील मोठ्या मंडळीला एकत्र करून त्याने जलसंधारणाचे विविध प्रयोग केले आणि ते यशस्वी देखील झाले. आता तेच दुष्काळग्रस्त गाव दुष्काळमुक्त गाव झालेलं आहे. पण कधी एखादा पाण्याचा थेंब जमिनीवरती पडताना गण्याने पाहिला तर त्याला त्याच्या आईच्या शेवटच्या शब्दांची कायमच आठवण येते. जर आज आपण पाण्याचा एक थेंब वाचवला तर एक झाड वाढेल. अशीच अनेक झाडं वाढली तर जंगल तयार होईल. जंगल तयार झाल्यामुळे पाऊस पडेल आणि कोणालाही पाण्याची कमतरता कधीच भासणार नाही. हे पाण्याचं चक्र सुरू राहील आणि हे सांभाळणं देखील आपल्याच हातामध्ये आहे. जर हे पाण्याचं चक्र सुरू राहिलं तर पुढे कोणीही पाण्यावाचून मरणार नाही. धन्यवाद.